तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे तीन मार्च आणि तीन मार्चच्या दिवशी आपण Nifty फिफ्टीच्या बद्दल जे आहे आपण चर्चा इथे करतोय. तर जनरली कन्झिक्युटिव्हली तुम्ही न्यूजमध्ये सुद्धा बघितलं असेल की पाच महिन्यांपासनं हे जे मार्केट जे आहे करेक्ट होतंय आणि ते करेक्ट होता होता जवळजवळ पंचवीस ते सव्वीस वर्षानंतर मार्केट आपल्याला जाताना दिसतंय. दुसरं महत्त्वाचं आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये बघितलं होतं की वीस एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास जे आहे ते मार्केट आलेलं आहे आणि ऑलमोस्ट त्याच्या आसपास आत्ता सध्याच्या घडीला तरी कुठल्याही प्रकारचं रिॲक्शन आपल्याला मेन इंडायसेस किंवा मेजर इंडायसेसमध्ये मंथली टाइम फ्रेमच्या हिशोबाने आपल्याला इथं बनताना दिसत नाही आहे. तर नेमकं काय बरं, काय गोष्टी असू शकतात, काय घडू शकतं ते आपण थोडंसं इथे चर्चा करण्याचा इथे प्रयत्न करूयात. तर चार्टला थोड्याशा मोठ्या टाइम फ्रेमवरती घेऊन जाऊयात आणि तिथे बघूयात की हिस्टॉरिकली काय झालंय. तर निफ्टीमध्ये हिस्टॉरिकली कोविडचा फॉल होता आणि तो फॉल एकदम तगडा होता, जो वर्ष दोन हजार वीस मध्ये झाला होता बघा. त्यावेळेस निफ्टी जवळजवळ बारा हजार पासून करेक्ट होत होत साडेसात हजारच्या आसपास आपल्याला येताना तिथं दिसलं होतं. आणि हे एकमेव असं वर्ष होतं की ज्यावेळेस फर्स्ट टाइम निफ्टी जी आहे वीस एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आपल्याला क्लोज होताना दिसली आणि नेक्स्ट कॅन्डलनी फॉलो थ्रू देण्याऐवजी वरच्या बाजूला जो आहे तो फॉलो आपल्याला फॉलोअप केला आणि तिकडनं निफ्टीने एक चांगला जो बुल रन जो आहे तो क्रिएट करताना दिसला. म्हणजे साडेसात हजारचं मार्केट जवळजवळ सव्वीस हजारला आपल्याला तिथं जाताना दिसलं. आता यात सगळ्यात महत्वाचा मेजरमेंट बघूयात की जे हिस्टॉरिकल जो फॉल जो झाला होता तो बारा हजार तीनशे एकोणनव्वद पासनं ऑलमोस्ट सात हजार पाचशे एकच्या आसपास झाला होता. आणि ती जर व्हॅल्यू बघितली मित्रांनो तो वजा चार हजार आठशे सत्याऐंशी पॉइंट्सनी आपल्याला निफ्टी जे आहे ते डीप करताना दिसलं होतं. हे तर एक डोळ्यात अंजन आणणारा फॉल होता. त्याच्यानंतरचा जर दुसरा जर फॉल बघितला तर तो मिड एकवीस पासून स्टार्ट झाला आणि बावीस तेवीस मध्ये तो एंड झाला. त्यावेळेस जर आपण हा फॉलची इंटेन्सिटी जर बघितली तर अठरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस पासून ऑलमोस्ट हे जे चाललं जवळजवळ दोनशे त्र्याहत्तर म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त चाललं आणि ते जे होतं ते तीन हजार चारशे शेहेचाळीस पॉईंटचा आपल्याला फॉल होताना दिसला. आणि आता ॲट प्रेझेंट सगळ्यात महत्वाचं सध्याच्या कंडिशनला जो फॉल कन्सिडर जर केलं टॉपपासनं तर तो ऑलमोस्ट तीन हजार चार हजारच्या आसपास आपल्याला बनताना दिसतोय. म्हणजेच जर रेंजच्या हिशोबाने जर आपण इथं गोष्टी जर बघायच्या जर झाल्यात, कन्सिडर करायचं जर झालं तर ॲटोमॅटिकली रेंज वाईज इथे गोष्ट आपल्याला इथे ही बनताना दिसते की प्राइस जी आहे ती ऑलमोस्ट हिस्टॉरिकली चार हजार पॉईंटच्या आसपास आपल्याला बनत बनताना दिसते. बघा रेंजचं मी इथं कन्सिडरेशन करतोय चार हजार नऊशे एक्क्याण्णवच्या आसपास.
दुसरं जर रेंजचं जर कन्सिडरेशन जर झालं तर दोन हजार बावीस एकवीस पासून चालू चालू तीन हजार पाचशे आणि सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं इथून तर टॉपचं ते ऑलमोस्ट त्रेचाळीसशे पॉईंटच्या आसपास आपल्याला बांधताना दिसतंय. परंतु तीन मंथच्या स्केलवरती एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो खूप दूर आहे आणि तो अठरा हजार आठशे अडुसष्ट आहे. आणि हिस्टॉरिकली ह्या व्हॅल्यूजला आपण जर बघितलं तर आपल्याला एक लक्षात येतं की ॲव्हरेजिंग जो आहे तो ॲव्हरेजला इथे कन्सिडर केला जातो. दुसरा महत्वाचा मुद्दा पॉइंटर जो हायर टाइम फ्रेमला आपण इथे कन्सिडर करतोय तो म्हणजे इथे एक बेरिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न तर नाही म्हणता येणार, पण एक एनगल्फ काइंड ऑफ पॅटर्न जो आहे तो इथे आपल्याला जनरेट होताना दिसतोय आणि एक फॉलो थ्रू जो आहे तो खालच्या बाजूला जाताना दिसतोय. ह्या सगळ्यात महत्वाच्या स्ट्रक्चरमधल्या चेंजेस जे आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरं ॲडिशनल जर सहा महिन्याच्या टाइम फ्रेमवरती बघितलं तर एक शूटिंग स्टारचं कॅन्डलस्टिक जे आहे लास्ट सिक्स मंथमध्ये आपल्याला होताना दिसलं आणि कंटिन्यू आत्ताच्या सध्याच्या याच्यामध्ये मार्केट जे आहे ते कंटिन्यू करताना आपल्याला तिथं दिसतंय सिक्स मंथ टाइम फ्रेमच्या हिशोबाने. तर हे सगळ्यात महत्वाचे पॅरामीटर्स आपल्याला लक्षात आले पाहिजे की नेमकं मार्केट कशा पद्धतीने हे करतंय आणि त्याचा फॉलो थ्रू कसा होतं. तर ह्यामध्ये हे जे पर्टिक्युलर होतं एकवीस सातशे सत्तावीस जे की एका सहा महिन्याचं ॲव्हरेजिंग वाली ओपनिंग वाली व्हॅल्यू तिथं होते आणि ऑलमोस्ट त्याच्या आसपास जे आहे मार्केट आपल्याला येताना दिसतंय. करंट मार्केट प्राइसपासून एकवीस हजार सातशे सत्तावीस मला वाटतं पाचशे पॉईंटच्या आसपास आहे, तो डिफरन्स बघणं गरजेचं आहे. आणि ह्या झोनच्या आसपास काय रिएक्शन आपल्याला बघायला भेटते ते सुद्धा बघणं अतिशय महत्वाचं राहणार आहे, कारण ऑलमोस्ट लास्ट इयरची सुद्धा ओपनिंग त्याच झोनच्या आसपास आपल्याला झालेली आपल्याला झालेली बनताना दिसते. आणि वर्स्ट केस सिनारिओ जर म्हणलं तर लास्ट इयरचा जो लो जो आहे तो एक बघणं गरजेचं राहील आणि तो लो ऑलमोस्ट एकवीस हजार दोनशे पासनं वीस हजार आठशेच्या आसपास आपल्याला जनरेट होताना दिसतोय. तर ह्या साऱ्या स्टॅटिस्टिक्स व्हॅल्यू जे आहेत ते लक्ष ठेवणं गरजेचं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा इथे आपण जसं म्हटलं की चार जून जो हाय व्होल्टेज ड्रामा इलेक्शनचा रिझल्टवाला जो वीक होता त्या कन्सॉलिडेशन फेजच्या आसपास सुद्धा आपण येतोय, कारण त्या झोनच्या आसपास हा बेस आहे जो की हायर टाइम फ्रेममध्ये बांधताना दिसतोय. पॅनिक तर ऑलरेडी मार्केटमध्ये खूप खूप झालेलं आहे आणि याच्या बियॉन्ड सुद्धा मार्केट करू शकतं, कारण मार्केट सुप्रीम आहे, ते कुणी त्याला त्याची शक्यता जी नाकारू शकत नाही. बट मोस्ट इम्पॉर्टंटली आपल्याला ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की मार्केट जे आहे ते एका मेजर सपोर्टच्या आसपास आहे आणि इकडनं जर एक चांगला बाउन्स जर जनरेट होत असेल तर लास्ट टाइम हा जो बाउन्स जो आला होता तो ऑलमोस्ट चौदाशे ते सोळाशे पॉईंटचा जनरेट होताना दिसला होता. त्यानंतरचा जर हा छोटासा बाउन्स बघितला तर तो एक हजार पॉईंटचा होता आणि इथे जर आपण बघितलं तर एकच कॅन्डलची जी रिकव्हरी जी होती ती ऑलमोस्ट सोळाशे पॉईंटच्या आसपास आहे. म्हणजे त्या रिकव्हरी मॉडेलनुसार या झोनला टॅपिंग केलं नसेल, कारण इथे ऑर्डर ज्या आहेत त्या पेंडिंग असू शकतात आणि त्या केसमध्ये ते एक रिलीफ रॅली जी आहे ती आपल्याला इथे बनताना तिथं दिसू शकते आणि त्या केसमध्ये रेंजेसला आपण व्यवस्थितरित्या लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यावरनं आपल्याला त्याबद्दलची आयडिया जी आहे ती कन्स्ट्रेंट व्यवस्थित होताना दिसत. तर moral moral of the story, एक मार्केट सपोर्ट झोनच्या आसपास आहे, हा ब्लाइंडली सपोर्ट झोनच्या आसपास नाही आहे, कारण हिस्टॉरिकल डेटा जर आपण बघितलं तर त्या हिस्टॉरिकल डेटाच्या कॉन्टेक्स्टनुसार मार्केटला एक बाईंगचा जो कल जो आहे, कॉन्टॅक्ट जो आहे तो आपल्याला होताना दिसतो आणि त्यानुसार हे हायर टाइम फ्रेममध्ये आपल्याला बनताना दिसतोय. तर हा आठवडा अतिशय मजेशीर असू शकतो if I am not wrong, कारण throughout the trend, throughout the fall आपण इथं जर बघितलं तर ज्या ज्या वेळेस एकवीस ई एम एच्या प्राइस खाली राहिली त्यावेळेस एक कंटिन्युअस डाऊन ट्रेंड झालाय. जेव्हा केव्हा प्राइस त्याला रिकव्हर केली चार तासाच्या टाइम फ्रेममध्ये एक रिलीफ रॅली आपल्याला जनरेट होताना दिसली. बघा इथे इथं तो फेल झाला, बट ॲज ऑफ नाव हा एक चांगला स्ट्रेच जो आहे तो आपल्याला होताना दिसला दीड हजार पॉईंटचा. आता याच्यानंतर काय तिथं होतंय ते पण महत्वाचं कॉन्टॅक्ट जो आहे तो ह्या आठवड्यामध्ये बघणं गरजेचं राहील. ह्याबरोबरच जे कुठले गॅप जे तयार झालेले आहेत त्या गॅपच्या आसपास सेलिंग जो आहे, सेलिंग प्रेशर, सेलिंग इन्व्हिटेशन जे आहे ते तिथे राहणार म्हणजे राहणार आणि त्याच्या आसपास जर तुम्ही कुठल्याही गोष्टीचं लॉंग करताय तर त्याच्या आसपास partly booking of your positions आणि बाकी ट्रेलिंग ऑफ your things हे करणं गरजेचं आहे. आणि ऑलमोस्ट हा जो सेक्शन, हा जो झोन आपण इथं काढलाय, this is major zone, major support zone आहे. ह्या झोननुसार जर बाउन्स जर क्रिएट जर होतोय तो तो बाउन्स चांगल्या पद्धतीचा आपल्याला होताना तिथं दिसू शकतो. ह्याकडे लक्ष राहून द्या. आणि ती जी रॅली जे राहतात जनरली, आता प्रत्येक जण म्हणतोय एक बिअर मार्केटमध्ये आपण आहोत, बट ऑब्व्हियसली बिअर मार्केटमधल्या ज्या शॉर्ट कव्हरिंग रॅलीज राहतात त्या अतिशय कमी वेळेमध्ये राहतात आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्याबरोबरच मित्रांनो, जर तुम्हाला मार्केटबद्दल बेसिक टू ॲडव्हान्स गोष्टी शिकायच्या आणि ते पण पूर्णपणे मोफत, त्या माध्यमातून आपल्याकडून कुठल्याही प्रकारची फीज, कुठल्याही प्रकारची टिप्स आपल्याला दिली जाणार नाहीये. फक्त आणि फक्त TechnicalAnalysis, चार्ट ट्रेडिंग कशा पद्धतीने करायचे, स्विंग ट्रेडिंगच्या काय गोष्टी पाहिजे त्याच्याबद्दल जर तुम्हाला शिकायचं तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही आमच्या बरोबर कनेक्ट होऊ शकता आणि त्या बॅचला जे तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याबरोबरच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या चॅनलवरती जर तुम्ही प्रथमतः आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.